Hi hello माझ्या मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel Siya's corner. तर आज आहे विसर्जनचा दिवस आणि इथे मी झाली आहे रेडी. विसर्जनचा दिवस हो, कारण की व्हिडिओ अपलोड करायला उशीर झालेला आहे माहिती आहे मला, पण मी एका मागे व्हिडिओमध्ये बोलले होते की मी विसर्जनचा व्हिडिओ तुमच्यावर नक्की शेअर करणार, म्हणून आज वेळ मिळाली म्हणून अपलोड करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आज आपल्याला भरपूर धमाल मस्ती करायची आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि मी कशी दिसते कमेंट करायला विसरू नका. मागचा पसारा इग्नोर करा कारण की आज भरपूर गडबड आहे. आहे आज मोदक बनवले, विसर्जन आहे. आणि हे पहा आमचा जो मुलांनी छोटासा गणूला बनवला होता हँडमेड, तर त्याचा आज विसर्जन करण्याचा प्रयत्न केला आहे. आजच मी इथं देवाऱ्यात ठेवला आहे कारण की आज त्याची पूजा करून मोदकचा नैवेद्य दाखवून आम्ही त्यांचं विसर्जन करणार आहे. आणि हे आहे आमचे सोसायटीचे गणपती सोसायटीची मिरवणूक आहे ही विसर्जनाची. ॲक्च्युली गणपती मंदिरामध्ये मोठी मूर्ती आहे, तुम्हाला मी तुमच्यावर शेअर केली आहे व्हिडिओमध्ये आधीच्या, तर ती आम्ही तशीच ठेवतो आणि अशी छोट्या छोट्या मूर्ती आणतो जे आम्हाला विसर्जन करायला सोपी जाते. आणि हे पहा मस्तपैकी चिमुकल्यापासून मोठ्यापासून छोट्यापासून सगळे छान तयार झाले आहे. आणि हा पहा सियाचा ग्रुप. इथे मुलींनी ठरवलं होतं व्हाईट कुर्ता घा घालायचा, पण सियाचा जो व्हाईट कुर्ता होता तो तो तिला छोटा झाला आहे आणि तिला तो घालायचाच नव्हता. खूप वैतागली दरवेळेस ती घालून घालून. ती म्हणली मला नवारी साडीच नेसायची, तू साडी नेसती तर मला पण नेसव, हे असं असतं हिचं. मग आधी हिला तयार केलं, मग युवानला तयार केलं, मग मी तयार झाले. आणि हिची इतकी घाई होती ना, हिनी जर एकही फोटो काढायला थांबली नाही, जशी तयार झाली जी पळाली ती. आणि आत्ता मला इथं सापडलेली आहे म्हणून तिला बोलले ये जरा व्हिडिओमध्ये तुझं लुक दाखव, तर ती बिझी तिच्या मैत्रीमध्ये. आणि हे पा तिने साडीचा कसा हाल केला आहे, एकदम आजीबाईसारखं तिने ते हँकी बिंकी त्याला अडकवलेलं आहे. आणि मस्त एन्जॉय करते ती तिच्या मैत्रिणीबरोबर. हाच दिवस असतो सगळ्यांना एकत्र येऊन मस्तपैकी सगळं काही विसरून मस्त एन्जॉय करण्याचा, न लाजता न घाबरता सगळ्यांबरोबर डान्स करण्याची मजा जी असते ना ती या विसर्जनमध्येच येते. आता इथे हे पहा आमच्या सोसायटीतल्या काही महिला आहेत जे आधीच डान्स करून करून दमल्या होत्या आणि त्यात माझी जेव्हा एंट्री झाली तर मग मस्त धमालच असते. जेव्हा मी येते मग काहीतरी स्पेशलच होतं. सगळेजण मला म्हणतात तू लवकर का आली नाही वगैरे, पण मला सियाला साडी वगैरे आवरण्यामध्ये, मला माझं आवरण्यामध्ये आणि मुलांचं पण आवरण्यामध्ये, घरचं सगळं करून मग मी खाली आले तोपर्यंत जी मिरवणूक होती ती गेटच्या पार बाहेर आलेली होती. आणि हे पहा इथं आमचीच मज्जा चालू आहे. गाणं काय सुरू आहे ते माहीत नाही, गाण्याचे रिलिक्स माहीत नाही, पण डान्स करायचा जसा काय येत नाही, जसा जमेल तसा करायचा, पण आजचा चान्स सोडायचा नसतो. आणि मी तर क कधीही सोडत नाही. जेव्हा मला मिरवणुकीमध्ये डान्स करायला मिळालं नाही ना त्या दिवशी मी खूप सॅड असते, म्हणून मी प्रयत्न करते की मिरवणूक ही कधीही मी मिस करत नसते आणि तोच माझा आनंदाचा दिवस असतो. मला मी डान्स लवर आहे, मला डान्स करायला आवडतं, स्पेशली गणपती डान्स तर आहा हा काय सांगायलाच विचारायलाच नको.
तर इथे खूप छान आम्ही मज्जा केली. डान्स करायला सुरू केलं की गाणं स्टॉप व्हायचं, डान्स करायला सुरू केलं की गाणं स्टॉप व्हायचं. आणि कोणतं गाणं कधी न ऐकलेले गाणे असे कधी लागायचे. एखादा आवडता गाणं सुरू झाला की त्यामध्ये रिमिक्स आलं समजायचं. तर जुने नवीन सगळे रिमिक्स गाण्यांवर आम्ही डान्स केला. कोणीही लाजत नाही आजच्या दिवस. आणि आमच्या सोसायटीमधले आजी बापरे काय सांगू तुम्हाला, सगळे इतके एन्जॉय करतात ना, त्यांना बघून तर मला असं वाटतं माझं म्हातारपण त्यांच्यासारखं असेल. कारण की ज्या हौशी असतात ना डान्ससाठी त्यांना वयाचं काहीच नसतं. म्हणजे म्हातारे झाल्यावर पण ते खूप छानपैकी डान्स करतात, एन्जॉय करतात. आणि आमच्या सोसायटीमध्ये भरपूर आजी अशा आहेत. तर मी त्यांना नेहमी म्हणत असते, आजी माझं म्हातारपण तुमच्यासारखं असेल नाही का. म्हणजे कॅटवॉक म्हणा, काही म्हणा, डान्स म्हणा, ॲक्टिंग म्हणा, सगळं करायला एकदम पुढं असतात. आणि आम्ही केलं ना तर त्यांना अजूनच भारी वाटतं. मग ते म्हणतात ए बघ मला पण येतं, आणि आम आम्हाला तसं करून दाखवतात. तर खूप एन्जॉय करतो आम्ही नेहमी सोसायटीमध्ये आणि खूप भारी वाटतं बरं का. आता दहा वर्ष झाले आमचं आमची सोसायटी आहे आणि आम्ही हे सगळे जुने काही सोसायटी मेंबर आहे. तर खूप एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत असतो. हे पा डान्स झाला, त्यानंतर फुगडी खेळली, झिंबा खेळलं, येडे वाकडे काही ॲक्टिंग केली नाही का. म्हणजे खूप म्हणजे सगळेजण इतके बेभान होऊन डान्स करत होते ना, आणि कोणाला आज कोणाचा फरक नव्हतं की हे बघतंय का ते बघतंय का, ए जाऊ दे नाही का. आणि करता असं सगळं करता करता हे बघा चौघीजण मिळून आम्ही फुगडी वगैरे पण खेळली. त्यानंतर जो धांगडधिंगा, जे गाणं लागेल त्याच्यावर डान्स करायचं, जे गाणं लागेल त्याच्यावर डान्स करायचं. नाही आवडलं तर जाऊन आम्ही पुढे सांगायचो की डा हे गाणं लावा, ते गाणं लावा, आणि मग त्यावर एन्जॉय करायचं. व्हिडिओ काढण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. ॲक्च्युली एन्जॉयमेंट महत्त्वाचं होतं, पण ती सवय असते ना आपल्याला थोडंसं सगळ्या गोष्टी थोड्याशा क्लिक करायच्या, स्टेटसही ठेवायचा असतो आणि व्हिडिओही तुमच्यावर शेअर करायचा होता, म्हणून थोडे थोडे काही क्लिप्स एन्जॉय केले. ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा जास्त मस्ती आम्ही केली आहे, पण व्हिडिओ दरवेळेस काढणं शक्य होत नाही. आता हे पहा रात्रही झाली आहे आणि डान्स करून करून चेहऱ्याची हालत बघा, मेकअप कसा उतरला आहे. ॲक्च्युली घाम इतका आला आहे डान्स करून करून ना की तोंड पार अंधारात असं काळं कुळं तुम्हाला दिसत असेल, पण हरकत नाही, एन्जॉयमेंट महत्त्वाचा आहे. आणि हे प सगळ्यांना व्हिडिओमध्ये यायचं होतं, नाही तेव्हा सगळेजण लाजतात, मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, मी नीट केलं नाही, मला ही स्टेप जमली नाही. आणि आज तसं काही नव्हतं, सगळं काही विसरून सगळेजण मस्तपैकी डान्स करत होते. आणि मी सांगितलं मी यूट्यूबला टाकणार आहे बरं का, सगळे बोलले हा बिंदास टाक वगैरे नाही का. ॲक्च्युली सगळ्यांना माहिती नाही की माझं यूट्यूब चॅनल आहे, पण आता तर सगळ्यांना कळायला लागलं आहे. काहींना आपोआप पेजवर ओपन होतं आहे तर म्हणतात अरे तुझं यूट्यूब चॅनल आहे, आम्हाला सांगितलं नाही वगैरे नाही का. ॲक्च्युली माझं असतं अमावस्या पौर्णिमेला मी व्हिडिओ टाकत असते, म्हणजे यूट्यूब चॅनल आपलं फार जुनं आहे, पण एक वर्ष टाकलं परत नाही टाकलं असं माझं चालू असतं, पण आता कंटिन्यू ठेवायचा प्रयत्न सुरू आहे. बघू कुठवर जमतंय. आणि हळूहळू आपली फॅमिलीही वाढायला लागली आहे, तर सपोर्ट करा. काही माझ्या आयुष्यातले क्षण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काही मार्केटचे व्हिडिओ आहे, रेसिपी आहे, मेकअप आहे, भरपूर काही आहे. प्रोडक्ट रिव्ह्यू आहे महत्त्वाचे. मी मेशोचे प्रोडक्ट रिव्ह्यू करत आहे. मेशोची क्लब मेंबर आहे मी, तर तुम्हाला चांगले प्रोडक्ट सजेस्ट करण्याचा प्रयत्न करेल. तर हे पा इथे सुरू आहे आमचा डान्स. देवजाने कोणतं गाणं होतं हे मला आता आठवतही नाही आहे. आणि हे पा अंधारही होता आला आहे, विसर्जनाची वेळ झाली आहे. याच्यापुढे तुम्हाला विसर्जनाचा व्हिडिओ पाहायला भेटेल, जे आम्ही आमच्या सोसायटीमध्येच करतो. आता इथे विसर्जनची तयारी सुरू आहे आणि हे सुरू आहे आमच्या सोसायटीमध्येच. आम्ही काही नदी वगैरे वर जात नाही, कारण की मुलांची सेफ्टीचा पण इश्यू असतो, प्रदूषणही होत नाही अशाने. आणि इथे पहा, ज्यामध्ये भांड्यामध्ये सगळं काही फुलं वगैरे ॲड करून यात गणपती विसर्जन केलं ना, तर हेच पाणी आम्ही झाडांना वगैरे घालतो, म्हणजेच काही प्रदूषण होत नाही. आणि नदीवर जाणं लांब हे मुलांच्यासाठी सेफ्टी नाही, बायकांच्यासाठी सेफ्टी नाही, दागिने वगैरे घातलेले असतात. अशा बरेच काही रिझनमुळं आम्ही सोसायटीमध्येच विसर्जन करतो आणि खूप मज्जा करतो.
हाय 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 करा. ए हाय करा हाय. हम्म, हाय.
Hello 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 testing hello.
असं करा, असं असं.
Ganpati Bappa, Ganpati Bappa, Mangal Murti, Ganpati Bappa, Ganpati Bappa, Mangal Murti, Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
Morya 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 रे बाप्पा मोरया रे.
टाळ्या हात वर करून टाळ्या वाजवा, हात वरती करून टाळ्या वाजवा.
आता हे पहा, इथे सुरू आहे विसर्जनाची तयारी. म्हणजे फुलं वाटतात ते, म्हणजे आमची आम्ही काय करतो, सगळेजणी असे जेवढेही मेंबर आहे, लहानापासून मोठ्यापासून, जेंट्स लेडीज सगळेजण असे गोल राऊंड करून थांबतात आणि सगळ्यांना फुलं दिले जातात. आणि काही सोसायटीचे जे जे मेंबर्स आहे ते गणपतीची मूर्ती घेऊन सगळीकडं राऊंड फिरतात. सगळ्यांनी त्यांना फुल व्हायचं, अक्षदा व्हायची आणि सगळ्यांनी जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचे, म्हणजे पाया पडायचे वगैरे. आणि सगळ्यांचं एक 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 म्हणजे सगळं कोणी कोणालाही सोडत नाही बरं का. सगळ्यांचे छान दर्शन व्हायला पाहिजे, कोणी पुढं यायचं नाही, फक्त लहान मुलंच पुढं असतात आणि काही जेंट्स मंडळी. आणि हे पहा, ही जी लाईन दिसते ना, डबल डबल लाईन केली, याच्यामधून आता गणपती फिरत आहे, म्हणजे मूर्ती घेऊन गणपतीचे. आणि सगळेजण मस्तपैकी बाप्पांचा निरोप घेत आहे. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. आणि तसं झाल्यावर नंतर आरती करतो. चार प्रस प्रकारची मोठी आरती तुम्हाला प पुढे पाहायला मिळेल. आणि सगळेजण आरती पण सगळेजण मिळून करतात बरं का.
जेंट्स, लेडीज, लहान मोठे सगळ्यांना आरती भेटते. एक एक सेकंदाची होईना सगळ्यांना आरती मिळते. त्यानंतर महाप्रसाद असतो आणि अशा प्रकारे आम्ही आमचं विसर्जन पार पाडतो. आता तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल.
मागे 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 तिकडं
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे मोरया रे बाप्पा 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 मोरया रे
येऊ द्या, पुढे पुढे नका जाऊ, तुमच्या पुढे येऊ द्या. येऊ दे पुढं, तुझ्या समोर येऊ दे. मोरया लवकर या. गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. तुझो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा चंदनाची लोटी कुंकुम केशरा. मोरया रे मोरया रे बाप्पा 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 मोरया रे. बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निकरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सत. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. या ठिकाणी मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था करण्यात येईल. महाप्रसाद.
तर अशा प्रकारे सोसायटीमधलं आमचं विसर्जन असतं. तुम्हाला हे विसर्जन कसं वाटलं? हो, खूप उशीर झालेला आहे व्हिडिओला, पण काही मेमरी मला साठवून ठेवायची आहे म्हणून हा व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हे पहा, इथे मुलं हात घालून पाहताय की मूर्ती कुठवर बुडालेली आहे. त्यांना वाटलं आता लगेच मेल्ट होते की काय. आणि यानंतर आम्ही सगळ्यांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. तर याच सगळेजण महाप्रसाद खायला आणि मस्त पंक्तीत बसून याचा आस्वाद घेतला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.